तासगाव येथील एका कार्यक्रमात आजी माजी खासदार यांच्यात चांगलीच जुंपल्याचं दिसून आलेलं आहे. तासगाव नगरपालिकेच्या इमारतीच्या उद्घाटन सोहळ्यात माजी खासदार संजय काका पाटील आणि विद्यमान खासदार विशाल पाटील हे आमने सामने आलेले आहेत. यावेळी झालेल्या वादात विशाल पाटील संतापले होते. त्यावर संजय काका पाटीलही आक्रमक झाले आणि हा वाद इतका वाढला की दोन्ही गटाचे कार्यकर्ते पुढे आले. ही संपूर्ण घटना जाणून घेण्याआधी RA marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत तासगाव नगरपालिकेच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा होता. यावेळी संजय काका पाटील आणि खासदार विशाल पाटीलही हजर होते. या कार्यक्रमावेळी झालेल्या भाषणावरून या दोन्ही नेत्यांमध्ये वाद झाला. एका बाजूला संजय काका पाटील भाषण देत होते, तेव्हाच विशाल पाटील आक्रमकपणे त्यावर आक्षेप घेताना दिसले. यावेळी कार्यकर्ते सुद्धा स्टेजवर चढण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी मध्यस्थी करत हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. नुकतेच विशाल पाटील यांनी तासगाव मतदारसंघात रोहिल पाट रोहित पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला होता. तेव्हापासून संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या सुरू आहेत. तासगाव रिंग रोडच्या मिळालेल्या मंजुरीवर विशाल पाटील यांनी भाषणात मुद्दा उचलला. त्यावर संजय काका पाटील यांनी त्यांच्या भाषणातून आक्षेप घेतला. त्यानंतरच विशाल पाटील उभे राहून संजय काका पाटील यांच्या आरोपांना उत्तर देऊ लागले. यावेळी दोन्ही नेते आमने सामने आले आणि तेव्हाच संजय काका पाटील समर्थकही आक्रमक झाले आणि ते व्यासपीठावर विशाल पाटलांच्या दिशेने पुढे आले. तेव्हा काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली. आजी माजी खासदारांच्या या वादावरून येत्या विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्याचं राजकारण पेटणार असल्याचं चिन्ह दिसून येत आहेत.